नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण काकडीची चटणीची रेसिपी बनवणार आहे आणि खूपच छान अशी तिखट, आंबट आणि गोड अशी ही चटणी लागते. यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते मी असं सर्व ताटामध्ये काढून घेतलं आहे. बघू शकता, पुदिना आणि चिंच, गूळ आणि आमचूर पावडरसुद्धा मी यामध्ये टाकलेली आहे. तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता आणि लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. आणि यामध्ये मी थोडी लसूण आणि मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि काकडी असं सर्व साहित्य जे आहे ते मी घेतलेलं आहे. आता आपण आपल्या चटणी करण्याला सुरुवात करणार आहे. त्यासाठी आपण काकडी जी आहे ती अशी बारीक चिरून घेणार आहे. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काकडी टाकणार आहे, त्यामुळं काकडी स्वच्छ धुवून आणि अशीच बारीक चिरून घेणार आहे. साल काढलेली नाही आहे, सालासहितच आपण काकडीची चटणी बनवणार आहे. आणि अशी बारीक बारीक फोडी करून आपण काकडी यामध्ये टाकून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. काकडी चिरून झाल्यानंतर आपण यामध्ये पुदिना घातला आहे आणि आपण चिंचसुद्धा यामध्ये थोडीशी चिंच घातलेली आहे मी, कारण आमचूर पावडरसुद्धा मी यामध्ये टाकणार आहे. आणि तुमच्याकडे चिंच आणि आमचूर पावडर उपलब्ध नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पिळू शकता. आणि आता यामध्ये गूळसुद्धा आपण थोडासा घातलेला आहे, जिरे घातले, मीठ घातले चवीनुसार आणि ही आमचूर पावडर जी आहे ती टाकून घेतली आहे. आणि लसणाच्या 3 ते 4 पाकळ्या घातल्या आहे आणि कोथिंबीर जी आहे ती स्वच्छ आपण धुवून आणि मगच टाकायची आहे. आणि आता आपण हे असे मिक्सरमध्ये दळून घेतली आहे. बघू शकता, अशा प्रकारे आपली ही चटणी जी आहे ती अशी झटपट लगेचच तयार झाली आहे. ती तुम्ही वडापावसोबत किंवा समोशासोबत सुद्धा खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत सुद्धा ही चटणी छान लागते. आणि जास्त काळ टिकण्यासाठी ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे. ही वर फक्त 1 ते 2 दिवस राहते, नाहीतर मग खराब होते. म्हणून ही चटणी जी आहे ती तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून जास्त दिवस राहते. मग अशा प्रकारे ही चटणी जी आहे ती अशी तयार झाली आहे. आणि आता आपल्याला या चटणीसाठी आपण हिला फोडणी देणार आहे. अशी मिक्सरच्या भांड्यामधून काढल्यानंतर आता आपण तिला फोडणी देऊया. फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी मोहरी जी आहे ती मोहरी टाकून घेणार आहे. अर्धा चमचा मोहरी मी यामध्ये टाकून घेणार आहे. कडकडीत अशी आपण याला फोडणी देणार आहे. बघू शकता तुम्ही, मी तेल तापून घेतले आहे साईडला. आणि आता यामध्ये आपण कढीपत्तासुद्धा घातलेला आहे आणि जिरेसुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. अशी आपण याची फोडणी तयार केली आहे आणि आता ही फोडणी जी आहे ती आपण या चटणीवर टाकून घेणार आहे.
अशा प्रकारे आपण या चटणीला फोडणी द्यायची आहे आणि फोडणी दिल्यानंतर अजूनच छान अशी ही चटणी लागते आणि झटपट तयार होते. पुदिन्याने सुद्धा हे चटणीला चव लागते आणि तुम्हाला जर पुदिना स्किप करायचा असेल तर तशीसुद्धा तुम्ही चटणी बनवू शकता. इडली किंवा पराठेसुद्धा तयार केल्यानंतरसुद्धा आपण ही चटणी खाऊ शकतो आणि थंडावा देणारी ही चटणी आहे, म्हणून आपण ही चटणी अशी तयार करायची आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.